ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी वारंवार ये जा करावी लागते. शासकीय बैठका, दौरे आणि वार्तांकनासाठी चारचाकी वाहनातून येताना टोलचा मोठा आर्थिक बोजा त्यांच्यावर पडतो. याविरोधात पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं सोलापूर येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. पत्रकारांनी याआधी जिल्हाधिकाऱ्यांना तसेच पुण्यात विभागीय आयुक्तांना निवेदन दिले होते. मात्र राज्य सरकारने याकडे गंभीरपणे न पाहिल्याने पत्रकार रस्त्यावर उतरले. उपोषणावेळी आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, पत्रकार सुरक्षा समितीचा विजय असो अशा घोषणांनी जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला. पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी राज्य सरकारला इशारा देत सांगितले की टोलमुक्तीबाबत लवकर निर्णय न घेतल्यास थेट परिवहन मंत्र्यांच्या दालनासमोर आंदोलन केले जाईल. कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे यांनीही सरकारने पत्रकारांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी केली. तर जिल्हाध्यक्ष राम हुंडारे यांनी पत्रकार सुरक्षा समिती मागील आठ वर्षांपासून पत्रकारांचे प्रश्न प्रभावीपणे मांडत असल्याचे सांगत आता सरकारने त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी केली. या उपोषणात पत्रकार सुरक्षा समितीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते.
पत्रकार सुरक्षा समितीच्या गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रव्यवहार करून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा आजपर्यंत प्रश्न झालेला आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना सोलापुरात येण्यासाठी चार चाकी वाहनातून जो नाक्यावर टोल भरला जातो त्या टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीने यापूर्वी देखील सोलापूरचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पुण्याचे विभागीय आयुक्त यांच्याकडे देखील निवेदनद्वारे पत्रव्यवहार केला होता. परंतु अद्याप राज्य सरकारने पत्रकारांच्या टोल मुक्तीबाबत कुठलाही निर्णय घेतलेला नसल्याने आज अखेर पत्रकारांना रस्त्यावर उतरून लाक्षणिक उपोषण करावं लागतंय. वास्तविक पत्ता ही पत्रकारांची शोकांतिका आहे. राज्य सरकारला पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचबरोबर परिवहन मंत्र्यांनी पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाची गंभीर दखल घ्यावी, सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांच्या चार चाकी वाहनाला टोलमधून सूट मिळवून द्यावी अशी या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद. हे तुम्हाला ओळखत नाही. पत्रकार सुरक्षा समितीचा, पत्रकार सुरक्षा समितीचा, पत्रकाराला टोलमधून मुक्ती, पत्रकाराला टोलमधून मुक्ती.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
अरे कोण म्हणतोय देत नाही, अरे कोण म्हणतोय देत नाही, आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा,
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
मुख्यमंत्री होश में आओ.
हा.
होश में आओ.